चला तर मग सुरू करूया आजच्या प्रश्नाला. पहिला प्रश्न, एक दिवसीय क्रिकेट सामन्यात सर्वाधिक विश्वचषक जिंकणारा देश कोणता? A England, B Australia, C Bharat आणि डी दक्षिण आफ्रिका. उत्तर आहे बी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न, देशाचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Nitin Agarwal, B Ravi Sinha, C Narendra Singh Tomar, D Harilal Samariya. उत्तर आहे डी हरिलाल समरिया.